नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. आम्हाला लाभले वैचारिक सर, त्यात मार्गदर्शक म्हणून लाभले संदीप कुमठेकर. मुलांनी घातली त्यात भर, त्यामुळे भरून आले आमचे ऊर. जणू असाच काहीसा प्रकार होसूर येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेतील प्रशिक्षणार्थी अध्यापक यांना आला. वीस डिसेंबर रोजी राष्ट्रसंत गाडगे बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त येथील जिल्हा परिषद शाळा व महाराष्ट्र अध्यापक विद्यालय निलंगा यांच्या वतीने संपूर्ण स्वच्छता अभियान राबवण्यात आले. याचे कारणही तसेच होते. महाराष्ट्र अध्यापक विद्यालय व जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा होसूर यांनी राष्ट्रसंत गाडगे महाराज यांची पुण्यतिथी व महाराष्ट्र अध्यापक विद्यालय निलंगा यांच्या आंतरवासिता प्रशिक्षण शिबिर याचा योगायोग जुळून आला. यामुळे या गावात शिक्षणाबरोबरच स्वच्छतेचे पाठ बालकांना देण्यात आले. अध्यापक विद्यालय म्हणजे देशाच्या भावी पिढीला घडवण्याचे काम करणारे नवशिक्षक. याला भर मिळाली ती उत्तुंग मार्गदर्शक सलगंटे विश्वकर्मा व महाराष्ट्र अध्यापक विद्यालयाचे प्राचार्य कुमठेकर संदीप व बऱ्हाणपुरे प्रमोद. यासाठी अध्यापक विद्यालयाचे प्रथम व द्वितीय वर्षाचे प्रशिक्षणार्थी अध्यापक यांनी सोळा ते वीस डिसेंबरपर्यंत केलेली अफाट मेहनत. या सर्वांना मदत करणारे गट शिक्षणाधिकारी सुरेश गायकवाड, होसूर केंद्राचे केंद्रप्रमुख सूर्यकांत तेलंग, होसूर शाळेचे मुख्याध्यापक शिवाजी सूर्यवंशी यांच्यामुळे खूप काही शिकता आल्याचे प्रशिक्षणार्थी अध्यापक व विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.